की काल मराठा विद्याप्रसारक त्यांचा म्हणजे तर्फे समाज दिन होता. मी तुम्हाला अगोदरच सांगतो की तुम्ही एक बाजू सांगता, तशी दुसरी पण माझी काही बाजू असते. ते तुम्ही सांगणार असाल तर याच्यापुढे मी तुमच्याशी बोलेन, नाहीतर काय बोलण्यात मी काही तयार नाही. काय तुम्ही आपलं एक आपलं सोडून दिलेलं आहे आणि आता दुसऱ्यावर काय, तर मला मी फक्त आज या विषयावर बोलतो ना. तर त्या मराठा विद्याप्रसारकांच्या कार्यक्रमाला समाजदिनानिमित्त गेलो असताना तिथे अनेक फोटो वगैरे होते. अगदी रावसाहेब थोरातांपासून तर भाऊसाहेब हिरे आणि डॉक्टर वसंतराव पवार यांच्यापर्यंत, ज्यांनी शिक्षणासाठी त्यांनी मदत केली. हे बोलताना मी काही आजच बोलतो अशातला भाग नाही. मी नेहमीच सांगितलेलं आहे की आपल्याला शिक्षणाची कवाडं जे आहे ही महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा बी शेख, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाऊराव पाटील, रावसाहेब थोरात असे अनेक जे आहेत यांनी आपल्या बहुजन समाजासाठी काहींनी शिक्षण घ्या म्हणून सुरुवात केली आणि काहींनी खरोखरच त्या मार्गावर जात शाळा कॉलेजेसची उभारणी करून कोट्यावधी मुलांना शिक्षित केलं. हे आमचे देव आहेत, यांची पूजा आपण करायला पाहिजे. यात माझं काय हे मी आज बोलतो ते पूर्वीसुद्धा बोललेलो आहे. आता परत त्याला रंगवायचं कारण माझ्या दृष्टीने जे रंगवलं गेलं, कदाचित वाटत असेल की मी आता शिंदे सरकारमध्ये सामील झालो, शिंदे फडणवीस सरकारमध्ये, म्हणून मी माझी भूमिका बदलेल, तर तसं नाही. फुले शाहू आंबेडकरांची भूमिका आमची जी आहे ती आम्ही बदलणार नाही. एक लक्षात घ्या की आमच्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत त्याच्यामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचे पुतळे आहेत, पण त्याचबरोबर जर MBAचं कॉलेज असेल तर तिथे JRD टाटांचा पुतळा आहे. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये भारतरत्न विश्वेश्वरय्या यांचा पुतळा आहे. फार्मसी असेल तर ML Shroff यांचा पुतळा आहे. त्याचबरोबर सॉक्रेटिस, आर्किमिडीज यांचेसुद्धा मोठे भव्य पुतळे आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आहेत. त्याचबरोबर जिथे MBA शिकवलं जातं तिथे प्राध्यापक हे वारले आपले गोसावी साहेब, त्यांचीसुद्धा प्रतिमा लावणार आहोत आम्ही, कारण त्यांनी पहिल्यांदा ते शिक्षण सुरू केलं. त्याचबरोबर ह्या सगळ्या भाषा सगळ्यांना यायला पाहिजेत, त्याचं ज्ञान मिळालं पाहिजे. मराठी तर यायलाच पाहिजे, पण इतरसुद्धा हिंदी इंग्रजी भाषेचा जो आहे अभ्यास सगळ्यांना झाला पाहिजे. नाशिकमध्ये कविश्रेष्ठ कुसुमाग्रज, कानेटकर, सावरकर, स्वातंत्र्यवीर, नंतर बाबुराव बागुल, वामनदादा कर्डक यांची ही भूमी आहे. तर यांचं काय लिखाण आहे, हे काय म्हणतात, काय हा जो अभ्यास आम्हाला करायचा आहे, तर त्या संस्थेला, तिथल्या त्या जी संस्था आम्ही निर्माण करतो आहोत त्याला कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचं नाव आम्ही देणार आहोत की भाषाचा तुम्ही अभ्यास करा. त्याच्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कुठच्याही भाषेचं ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. याच्यामध्ये कुठल्याही समाजाचा अपमान करण्याचा माझा हेतू नाही.